हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, चला आता हे बघा माझा चाललेला आहे स्वयंपाक. दुपारचा वाजला एक, एक वाजलेला आहे दुपारचा. तर चाललेलं आहे आता पोहे बनवायला लागली. हा, कसे आहेत तुम्ही सगळे? बरेच असताल आणि बरेच राहा आणि खुश राहा आणि आपापली काळजी घ्या. तर चला आता पोहे बनवायला लागलेली आहे बरं का. पोहे बनवायला लागलेली आहे कारण काम दुसरे लय होतं. पाणी पण आलतं आज, कपडे न ते न ते लय काम असतं. तर जाऊ द्या. हा, तर आता छोटासा एक 2-3 मिनिटाचा व्हिडिओ बनवणार आहे. पोहे दाखवती, दुसरं काय नाही. ऋषी आहे ना घरी, त्याची रात्रपाळी आहे आणि रोहनची दिवसपाळी आहे. तर तो सकाळीच घेऊन जातो, खाऊन जातो, दुपारी मग ह्याचं आणि संध्याकाळी पण परत रेसिपी येतच असती. हा, तरी पण म्हणलं मग चला छोटासा एक व्हिडिओ बनवावं. हा, तर चला आता मी बनवती पोहे लय दिवसातून. तर पोह्यासाठी बघा मस्तपैकी तेल, राईचं तेल, राईचं तेल टाकलेलं आहे. आणि आता मी जिरं टाकणार आहे. जिरं टाकलंय आणि आता मी हिरवी मिरची आणि लसण हा टाकून घेतलं ना. काय ना काय म्हणलं चला छोटा मोठा आपला बनवावं म्हणून. तर ह्या असे पोहे बनवायच्यात. तर काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं? दुपारचं 1 वाजलाय हा. आणि आत्तापर्यंत अजून माझं हे बघा हे कामच चाललंय. तर आता बघणार आहे युट्यूब पण आता गेलीच नाही मी, टाइमच नाही अजून. कमेंट आले असतील मला रेसिपीवर. मी रेसिपी टाकली आहे ना सकाळी, त्याच्यानंतर आता बघल. पहिले पोहे बनवून ऋषीला देते खायला. ऋषी उठलाय आता, म्हणला मम्मी, म्हणलं लगेच फटाफट मध्ये पोहे बनवते बाळा. म्हणला बनव मम्मी. तर आता बनवते पोहे आणि या तुम्ही सुद्धा पोहे खायला. चला हळदी टाकली, मीठ टाकते आणि शेंगदाणे, शेंगदाणे पण टाकते ना. हे काय आता फ्राय करून घेते शेंगदाणे. तर मीठ टाकून घेतलं या. मीठ टाकलेलं आहे मी आता. आणि मी आता पोहे टाकणार आहे ह्याच्यात.
तर या सगळ्यांनी गरमागरम पोहे खायला बघा, अगदी छानपैकी. तर चला हे बघा असं फटाफटमध्ये अगदी छान ऑप्शन आहे. पोहे हा आज लई दिवसातून बनवले आता या सगळ्यांनी पोहे खायला झाले तयार. तर चला असे पोहे तयार केलेले आहेत. हे बघा हे आहेत ना, हे ऋषीचे आहेत, हे माझे आहेत. तर हे किती मस्त छान आहे ना पोहे. म्हणजे छान म्हणजे असं नाही म्हणत मी छान, पण बाकी आहे ना भोकाच्या तावात हो, भोकाच्या तावात तर काही पण मिळू द्या, छानच लागतं. तर चला आता हे बघा असे मस्तपैकी पोहे मी देत असते ऋषीला. आणि हे बघा मी पण घेतले, कारण मला अजून जास्त खाऊन बसले ना की मग झोप लागल. झोपाचं काय नाही बरं का, तसं मंदिरमध्ये ठेवायचं राहिलं की, पण चला ठेवते मी, माझं आहे ना अजून पोहे तिथं. कढई मोकळी केली मोकळी कशाला ठेवायचे मग, शिळ्या झाल्यावर चांगले नाहीत लागत. रात्रपाळीला जातो ह्यो का झोपला, डोळे बघा कसे झालेत.
या पोहे खायला,
या पोहे खायला सगळ्यांनी या पोहे खायला. का पाणी आलं तर सगळं ओलं झालंय, आत्ताच पाणी भरलंय, काय करू कामच उरकत नाहीये. कुठे गेला आता, ये की. आता हे दिले. बसा बसा महाराज, ओ महाराज बसा. मी माझे पण घेऊन येते. चला मी पण संगच खाते ना, नाहीतर मग काय होईल माहितीये का, मी राहिले की मग मी राहीलच एखाद्या गुतले कुठं कामामध्ये म्हणजे. तर हे बघा हे पोहे मस्तपैकी आता दोघं माहिले का बसून इथंच खाटावर आणि खातो है ना. तर या सगळ्यांनी पोहे खायला,
या सगळे पोहे खायला.
झोप झाली का तुझी पहिली? खाऊन परत झोपायचे आता, त्याला रात्रपाळी आहे ना त्याच्यामुळं. ते मंदिरमध्ये मी ठेवून येते. चला हा कसे वाटले?
एक नंबर,
एक नंबर. चला तर मस्त झाले पोहे. तर आता हाच व्हिडिओ अपलोड करते मी आणि येईल तुम्हाला बघायला. आणि सगळ्यांनी या पोहे खायला गरमागरम दुपारच्या 1 वाजताचे. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा, आपापली काळजी घ्या. शुभ दुपार.